नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप 2024मध्ये आपल्या पिकाचा pik vima भरणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी राज्यातील एकूण 34 जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना pik vima नुकसान भरपाई आता देण्यात येणार आहे. हे पैसे शेतकऱ्यांना वाटप करण्यासाठी शासनामार्फत निधी मंजूर करून आत्ताच एक नवीन GR प्रकाशित करण्यात आला आहे. हा GR तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जुलै ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना पैसे वाटप करण्यात येत आहे. या नुकसान भरपाईसाठी पात्र झालेल्या जिल्ह्यांची यादी येथे देण्यात आली आहे, ज्यामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा व वाशिम या जिल्ह्यासाठी एकूण 9,79,96,000 रुपये मंजूर करण्यात आले आहे. त्यानंतर सातारा, सांगली आणि पुणे या जिल्ह्यासाठी एकूण 11,34,03,000 रुपये मंजूर झाले आहे. त्यानंतर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगर या जिल्ह्यासाठी 347 कोटी 64 लाख रुपये मंजूर झाले आहे. त्यानंतर वर्धा, नागपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यासाठी एकूण रुपये 24,18,25,000 रुपये मंजूर करण्यात आले आहे. त्यानंतर ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यासाठी एकूण रक्कम रुपये 9,67,01,000 रुपये मंजूर करण्यात आले आहे. मित्रांनो, हे मंजूर करण्यात आलेली नुकसान भरपाईची रक्कम लवकरात लवकर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. धन्यवाद.